अमर रहे अमर रहे दिघे साहेब अमर रहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा आवाज ऐकून, तुम्हाला हे शब्द ऐकून कळलंच असेल की आज आपण कुणाविषयी चर्चा करणार आहोत. अर्थातच संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण भारताच्या मराठी माणसाचा आवडता आवाज म्हणजे आपले गुरुवर्य दिघे साहेब. दिघे साहेबांची कारकीर्द जरी ठाण्यात गेली असली तरी महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत असेल, त्याच्यामध्ये अध्यात्म असेल, समाजकारण असेल, राजकारण असेल, असं कुठलंही क्षेत्र नाही आहे जिथे दिघे साहेबांचा वावर नव्हता. असं जसं आपण बुद्धिबळात म्हणतो 64 घरांचा राजा, असा राजा होता जो ज्याचा वावर असं कुठलं क्षेत्र नाही जिथे नव्हता. तर सांगायचं तात्पर्य इतकंच की मित्रांनो, आत्ताच गेल्या 27 जानेवारीला आपण दिघे साहेबांची जयंती उत्सव साजरा केला. त्याच्यामध्ये अनेक सामान्य माणूस असतील किंवा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांनी विविध उपक्रम राबवून, विविध शिबिरं भरवून आपल्या गुरुवर्यांचा जयंती उत्सव साजरा केला. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच की आजच्या पिढीला आपल्या वडिलांची साधी जयंती पुण्यतिथी लक्षात नसते, ती आठवण करून द्यावी लागते. परंतु आनंद दिघे यातलं एक वेगळं नाव आहे. आज त्यांना जाऊन 22-23 वर्ष उलटून गेली तरी आज ठाणेकरांच्या ते हुबेहूब त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचं राजकारण कसं होतं, त्यांचं समाजकारण कसं होतं, यांसारख्या अनेक गोष्टी आजही ठाणेकरांना हुबेहूब जशाच्या तशा लक्षात आहे. जसं आपण म्हणतो शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप, तसंच काहीसं आनंद दिघेंच्या बाबतीत घडलं. तर आता आपण बोलणार आहोत दिघे साहेबांच्या राजकीय प्रवासाविषयी. खरं तर दिघे साहेबांचा जन्म 27 जानेवारी 1951 रोजी रायगड जिल्ह्यात झाला. त्यांचं शालेय जीवन असेल, त्यानंतरचं संपूर्ण जीवन हे ठाण्यातच टेंभी नाक्यावरतीच पार पडलं. त्यांचं घर टेंभी नाक्यावरील धोबीआळी तिथे त्यांचं घर होतं. त्या काळी साधारणतः 70च्या दशकात बाळासाहेबांच्या अनेक सभा इथे सेंट्रल मैदानात व्हायच्या. त्या सेंट्रल मैदानातील बाळासाहेबांच्या सभेला दिघेसाहेब कायम उपस्थित राहायचे. त्या बाळासाहेबांचे वादग्रस्त विधानं असतील, हिंदुत्वाचा अंगार असेल, यासारख्या अनेक गोष्टींना प्रेरित होऊन दिघे साहेबांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे राजकीय प्रवासात सुरू करायचं ठरवलं. नंतर दिघे साहेबांनी त्यांचं संपूर्ण जीवन हे जनतेच्या सेवेसाठी द्यायचं ठरवलं. त्यांनी अजन्म सेवा ही जनतेच्या सेवेसाठीच केली. तिथून पुढे राजकारणात कायम सक्रिय राहिले. साधारणतः 90च्या दशकात आनंद दिघेंचे ठाणे आणि ठाण्याचे आनंद दिघे हे जणू समीकरणच बनलेलं आहे. त्यामुळे तिथे टेंभी नाक्याला नंतर हळूहळू 90च्या दशकात जसं दिघे साहेबांची लोकप्रियता इतकी वाढली की शिवसेनेने त्यांच्या खांद्यावरती ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून ही जबाबदारी दिली. त्या जबाबदारीला खांद्यावरती घेऊन दिघे साहेबांनी राजकीय जीवनाचा प्रवास सुरू केला. टेंभी नाक्यावरती त्यांनी जनता दरबार भरवला, आनंदाश्रम, ते मध्यवर्ती कार्यालय होतं तेव्हा दिघे साहेबांचं, शिवसेनेचं. तिथेच दिघे साहेब हळूहळू राहू लागले. दिघे साहेबांचं कुटुंब आई, बहीण, भाऊ इतकंच होतं, परंतु त्यांनी ते कुटुंब बाजूला ठेवून गोरगरीब जनता हेच आपलं कुटुंब मानून, इथले कार्यकर्तेच आपलं नातेवाईक सगळं मानून त्यांनी कायम शिवसेनेसाठीच त्यांचं आयुष्य व्यतीत केलं. नंतर कालांतराने हळूहळू गर्दी वाढू लागली. लोकप्रियता इतकी वाढू गेली की सकाळी 6 वाजल्यापासून आनंद मठात लोकं लाईन लावून उभे राहायची. ते संपूर्ण शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून लोकं येऊ लागली. त्यांचे विचार, त्यांचे काही अडचणी असतील ते दिघे साहेबांकडे घेऊन येऊ लागली. खरं तर दिघे साहेबांकडे बघतो करतो अशी टाळाटाळीची उत्तरं कधीच नसायची. आणि लोकही सकाळ सकाळी लाईन लावून 6 वाजल्यापासून त्यांचे जे प्रश्न असतील, त्यांच्या जे समस्या असतील ते घेऊन यायचे. कारण लोकांना माहिती होतं की एक घाव दोन तुकडे इथे होणारच, आपल्या समस्यांना इथे न्याय मिळणारच. नंतर दिघे साहेबांनी खूप त्यांचा म्हणजे प्रवास खूप पुढे चालत गेला. मग त्यांनी गिरणी कामगारांची जी मुलं असतील त्यांना पहिले तिथे मोठ्या प्रमाणात गुजराती ते गरबा वगैरे भरायचा, पण आपल्या मुलांना तिकडे काही परवानगी नव्हती. त्याच्यामुळे आपल्या मुलांना त्रास बघून त्यांना कधीच सामान्य जनतेचा त्रास बघवला गेला नाही त्यांच्याकडनं. त्यांनी लगेच नवरात्र उत्सव चालू केला. आजही तुम्ही टेंभी नाक्याला याल, आज साहेब जाऊन 22 वर्ष झाली, त्याच्या आधीपासून हा उत्सव चालू आहे. आजही त्याच थाटामाटात, त्याच उत्साहात तसाच्या तसा उत्सव साजरा होतोय. हे जमलं ते फक्त आणि फक्त दिघे साहेबांनाच. त्याच्यामध्ये मलंग मुक्तीची पहाट असेल, नवरात्र उत्सव असेल, त्यांचे गणेशोत्सवच्या स्पर्धा असतील, यासारख्या अनेक गोष्टी दिघे साहेबांनी तंतोतंत हाताळल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांचं नियोजन असेल, त्यांच्यासोबतचे जे कार्यकर्ते असतील, याला तोड नाही आहे कुठेच. म्हणजे त्यांनी विरोधकांना बोलायला जागाच ठेवली नव्हती. आणि दिघे साहेबांबद्दल सांगायचं झालं तर मी माझा जन्म मुळात टेंभी नाक्याचाच, त्याच्यामुळे मी इथल्या कार्यकर्त्यांकडून, इथल्या पदाधिकाऱ्यांकडून, दिघे साहेबांच्या सोबतचे जेवढे काही सहकारी होते त्यांच्याकडनं माहिती खूप दिघे साहेबांची गोळा केली मी. म्हणजे दिघे साहेबांना खूप जवळून मी ऐकलं आहे त्या लोकांकडून, ते कसे होते, त्यांचं ते व्यक्तिमत्व कसं होतं, त्यांचं आचार, त्यांचे विचार कसे होते. मुळात माझ्या मते मी दिघे साहेबांना पाहिलं आहे ते कधीच राजकारणी म्हणून पाहिलं नाही, कारण मी दिघे साहेबांना कायम राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं, एक देव माणूस म्हणून. कारण दिघे साहेब ही अशी व्यक्ती होती, मुळात ती व्यक्तीच नव्हती, ती दैवी शक्ती होती. आई भवानीने त्यांना पाठवलेली एक ती दैवी शक्तीच होती. आणि दिघे साहेबांना तंतोतंत तेव्हा कळलेलं की आपल्या जीवनाचा उद्देश तर हाच आहे की जनतेची सेवा करणं, आणि त्यालाच सर्वस्व मानून दिघे साहेबांनी प्रवास सुरू केला. लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, वयोवृद्ध असतील, अनेक गटातली माणसं असतील, कुणाच्याही समस्या असतील, काही लोकं घेऊन आले तरी ते क्षणात त्यांना न्याय निवाडा होऊन जायचा त्यांचा. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं गेलं तर ती एक दैवी शक्तीच होती. आज तुम्ही बघाल माझ्या इकडे मी शक्तीस्थळ आहे. आपल्या हिंदू धर्मात साधारणतः देवी देवतांनाच इतका मान असतो, त्यांच्या पादुका असतात, ही देवांच्याच असतात, परंतु आनंद दिघे त्यातलं एक हे वेगळं नाव होतं. आज तुम्ही इथे पाहू शकता दिघे साहेबांच्या पादुका आहेत. हे प्रेम फक्त आणि फक्त दिघे साहेबांनाच मिळालं, कारण ठाणेकरांनी त्यांना दैवत मानलेलं, त्यांचं सर्वस्व म्हणजे ठाण्याचं ते श्वासच होते. आज तुम्ही पाहू शकता इथे पादुका आहेत. हे प्रेम फक्त दिघे साहेबांनाच मिळालं आणि हे मिळवण्यासाठी त्यांनी खूप टाकेचे घाव सहन केलेत, त्याच्यामुळे हे देवत्व त्यांना प्राप्त झालं. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इतकीच, कारण की इथून पुढे मी काही दिवसापूर्वीच इंस्टाग्रामला एक पोल टाकला होता, त्याच्यावरती तुमचा भरघोस असा प्रतिसाद आला की दिघे साहेबांवरती संपूर्ण जीवनावरती एक व्हिडिओ बनवा. तर तुमच्या प्रेमासाठी आपण एक नाही असे अनेक व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामध्ये दिघे साहेबांचे अनेक किस्से असणार आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हॉट्सअप असेल काही असेल, कारण की व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट इतकंच आहे की येणाऱ्या पिढीला दिघे साहेब कळले पाहिजेत काय, कारण आजकालची तरुण पिढी प्रत्येकजण आपला एक पॉलिटिकल रोल मॉडेल म्हणून, एक राजकीय नेता म्हणून पाहत आहे. पण तुम्ही ज्या नेत्याला आपलं राजकीय रोल मॉडेल पाहताय, तुम्ही ज्याला इन्स्पिरेशन मानताय, खरंच तो त्याच्यामध्ये ते गुण आहेत का? दिघे साहेब काय व्यक्ती होती, राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काय फरक असावा, राजकारण कसं केलं जातं, या गोष्टी आपल्याला येणाऱ्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवायच्यात. तर जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा व्हिडिओ, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नाही आहेत किंवा त्या चित्रपटातही दाखवल्या गेल्या नाहीत, कारण चित्रपटात इतक्या गोष्टी दाखवणं शक्यही नाही आहे. कारण दिघे साहेबांची कारकीर्द इतकी मोठी आहे की ती एका दुसऱ्या पार्टमध्ये बसावी इतकी नाही आहे. तर मित्रांनो, अशा अनेक किस्से येत राहतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.